नमस्कार, मी सविता पोळके. आपण पाहत आहात Publicraj News. छत्रपती संभाजीनगर येथील नाईक कॉलेजजवळ सिडको उड्डाणपूल येथे एल पी जी गॅस टँकरने डिव्हायडरला धडकले. येथे पोलीस फायर यंत्रणा पोहोचली होती, दुर्घटना टळली. छत्रपती संभाजीनगर वासियांना आवाहन करण्यात आले आहे. जालना रोडवर यंत्री परिसरात गॅस टँकर उलटला असून त्यातून गॅस गळती होत आहे. त्यामुळे जालना रोडवरील वाहतूक बंद करण्यात आली आहे. जालना रोडवरून जाऊ नका, पर्यायी वाहतूक मार्गाचा वापर करा. सिडको परिसरात नागरिकांनी घरातील गॅस पेटवू नये, ज्वलनशील वस्तूंचा वापर टाळावा व प्रशासनाला सहकार्य करावे अशी प्रशासनाकडून नागरिकांना विनंती करण्यात आली आहे.
वाटलं माझं स्वप्न पडलं. नंतर खरं म्हटलं कॉल आहे.
मला काय वाटलं, मला तुमच्या लेवलवरून जरा पॅसेंजर वाटतं त्या ठिकाणी, म्हणजे मग जरा दुसरा हात करूया. सगळ्या रोड वाटत होता फुल आणि लोक पाहत पाहत गप्पा मारत मारत चालले होते सगळे.
बरं, एक नाही, चार माणूस पकडावं लागतं.
जास्त असतात.